नमस्कार, मी Tejal, healthy and tasty recipes या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट होणारी टोमॅटो सार किंवा टोमॅटोची कढी. गरमागरम वाफाळता भात, वरती टोमॅटो सार आणि तोंडी लावायला पापड. अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी डिश आहे. tomato kadhi ही दोन तीन प्रकारे केली जाते. तुम्ही लाल सुकी मिरचीची कढी किंवा लाल तिखट टाकून केलेली कढी खाल्ली असेल, पण आपण आज करणार आहोत हिरवी ओली मिरची वापरून बनवलेली कढी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चार पाच मीडियम साईजचे टोमॅटो बिया काढून तुकडे करून घेतले. तुम्ही लहान मोठे कसेही तुकडे करू शकता. फोडणीसाठी सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली, दहा बारा पाकळ्या लसूण घेतल्या, चार पाच हिरवे चार पाच हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक वाटी ओल्या नारळाचं खोबरं. हे खोबरं तुम्ही विळीने किसून किसून घेऊ शकता किंवा मी केले आहे तसे विळीने बारीक तुकडे करून घेऊ शकता. आता ह्या सर्व साहित्यातील कोथिंबीर आणि कढीपत्ता बाजूला करून हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून त्याची चटणी बनवून घ्यायची आहे. मी प्रथम खोबरं, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला लावून बारीक करून घेतलं आहे. खोबरं थोडं बारीक झाल्यावर त्यात टोमॅटोचे तुकडे टाकून आणि थोड्या प्रमाणात थोडं थोडं असं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतलं आहे. छान त्याची बारीक पेस्ट करून घेतली. गॅसवर एक भांडं ठेवून त्यात फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम केलं. त्यात दोन प लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून टाकल्या, कढीपत्ता टाकला, हळद टाकली व मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकलं. नीट चमच्याने ढवळून घेतलं. जी लसूण आणि कढीपत्त्याची जी आपण फोडणी दिली आहे ती नीट वाटणाला लागली पाहिजे. आपल्याला किती पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. थोडं घट्टसर केलेलं टोमॅटो सार गरम गरम भातासोबत चवीला छान लागतं. आता चवीनुसार थोडं मीठ टाकूया आणि साराला उकळी यायला थोडा वेळ देऊयात. तुम्हाला कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला आणि काही चटपटीत खायचं आहे तर एकीकडे भाताचा कुकर लावायचा, पटकन हे टोमॅटोच्या साराचं वाटण तयार करायचं आणि फोडणी द्यायची आणि सोबत पापड तळायचा. पंधरा मिनटात तुम्ही बनवू शकता आणि साहित्य जे तुमच्या घरी अवेलेबल आहे तेच आहे. किंवा कधी आपल्या फ्रीजमध्ये टोमॅटो पडलेले असतात, असं वाटतं की अजून जास्त दिवस टिकणार नाहीत, दोन तीन दिवसातच खराब होतील, तेव्हाही तुम्ही हे सार बनवू शकता. टोमॅटो यूज पण होतील आणि काहीतरी चटपटीत वेगळं खायला मिळेल. टोमॅटो साराला छान उकळी आली आहे. एक उकळी पुरेशी आहे. कलर पण छान दिसतोय. वरून छान भरपूर कोथिंबीर टाकायची. तयार आहे झटपट होणारं टोमॅटो सार किंवा tomato kadhi. गरमागरम वाफाळता भात, त्यावर टोमॅटो सार आणि तोंडी लावायला कुरकुरीत पापड. खूप छान कॉम्बिनेशन आहे. मग तुम्ही पापड कोणतेही घ्या, उडदाच्या पिठाचे घ्या किंवा तांदळाचे घ्या.
करून पहा, अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी डिश आहे. चवीलाही खूप छान लागते. लागणारं साहित्य खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी सोप्या भाषेत शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.